7 दैवी संकेत जे कानिफनाथ महाराज त्यांच्या भक्तांना देतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. कानिफनाथ महाराज हे भक्ताच्या हृदयाशी थेट संवाद साधणारे दैवी गुरु आहेत. त्यांच्या कृपेने भक्तांचे जीवन प्रकाशमान होते. जे भक्त मनोभावे त्यांच्या चरणी नमन करतात त्यांना अडचणींवर विजय मिळतो. महाराजांचे दैवी संकेत हे जीवनातील मार्गदर्शन देतात. भक्तांच्या मनात श्रद्धा वाढते, आत्मविश्वास निर्माण होतो आणि मानसिक शांती अनुभवते. प्रत्येक संकेत हा भक्तांच्या आत्म्याशी जोडलेला असतो. भक्त जेव्हा त्यांचे हृदय महाराजांकडे उघड करतो तेव्हा प्रत्येक अडचण हलकी होते, संकट दूर होते आणि जीवनात सुख शांती मिळते. भाग 2. पहिला दैवी संकेत म्हणजे भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर होणे. महाराज भक्तांच्या हृदयातील दुःख ओळखतात आणि त्यावर कृपा करतात. प्रत्येक भक्त अनुभवतात की अचानक अडथळे कमी होतात, मन शांत होते आणि समस्यांचे समाधान सहज मिळते. हा संकेत भक्ताच्या आत्मविश्वासासाठी आहे. जे भक्त श्रद्धा ठेवून प्रार्थना करतात त्यांच्या जीवनात मार्गदर्शन आणि शक्ती मिळते. अडचणींचे धडे हे जीवनाचा अविभाज्य भाग आहेत, पण दैवी कृपेने ते पार करणे शक्य होते. भक्तांना हे समजते की प्रत्येक संकटामागे एक दैवी कारण असते आणि त्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. भाग 3. दुसरा दैवी संकेत म्हणजे पूर्ण श्रद्धा ठेवणे. श्रद्धा ही भक्ताच्या जीवनाचा पाया आहे. जे भक्त जीवनाच्या प्रत्येक प्रसंगात श्रद्धा टिकवतात त्यांना महाराजांची कृपा प्राप्त होते. श्रद्धा ही केवळ बाह्य क्रिया नाही, तर हृदयातील विश्वास आहे. श्रद्धेने जीवन जगले तर भक्ताला मानसिक शांती, आत्मविश्वास आणि दैवी मार्गदर्शन मिळते. श्रद्धा वाढल्यावर महाराजांचे संकेत स्पष्ट होतात. भक्ताच्या हृदयात आशा निर्माण होते आणि जीवनातील अंधार हलकासा होतो. श्रद्धेनेच भक्तांना प्रत्येक अडचण पार करण्याची शक्ती मिळते. भाग 4. तिसरा दैवी संकेत म्हणजे सत्यवर्तन. सत्य बोलणे, प्रामाणिक राहणे. मनाच्या अंतःकरणाशी प्रामाणिक राहणे हे भक्ताच्या जीवनात प्रकाश निर्माण करते. जे भक्त सत्यतेचे पालन करतात त्यांना मानसिक शांती मिळते.
आणि महाराजांची कृपा अधिक स्पष्ट होते. सत्यवर्तनाने जीवनात स्थिरता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. प्रत्येक संकटातून मार्ग कसा काढायचा हे स्पष्ट होते. महाराजांचे दैवी संकेत भक्ताच्या सत्यतेशी जुळलेले असतात. सत्य राहणे कठीण वाटू शकते, पण श्रद्धा आणि भक्तिभावाने ते पाळल्यास जीवनात दैवी संकेत स्पष्ट होतात. भाग 5. चौथा संकेत आहे ध्यान व उपासना. ध्यान भक्ताच्या हृदयाला शुद्ध करते आणि मानसिक शक्ती वाढवते. उपासना ही फक्त मंत्र उच्चारणे नाही, तर मन, बुद्धी आणि हृदयाने देवाशी संवाद साधणे आहे. जे भक्त ध्यानात स्थिर राहतात त्यांना महाराजांची कृपा स्पष्ट अनुभवायला मिळते. ध्यानामुळे आत्म्याशी संवाद साधता येतो, भ्रम दूर होतो आणि जीवनात शांती येते. नियमित उपासना केल्यास भक्ताच्या जीवनात सकारात्मक बदल दिसतात, दैवी संकेत अधिक स्पष्ट होतात आणि भक्तांना आध्यात्मिक प्रगती अनुभवायला मिळते. भाग 6. पाचवा दैवी संकेत म्हणजे सकारात्मक विचारांची शक्ती. कानिफनाथ महाराज भक्तांना शिकवतात की जेव्हा मन सकारात्मक विचारांनी भरलेलं असतं तेव्हा प्रत्येक कार्य साध्य होतं. नकारात्मक विचारांपासून दूर राहिल्यास जीवनात स्थिरता आणि आनंद वाढतो. भक्तांच्या हृदयात भक्तिभाव आणि श्रद्धा अधिक दृढ होते. सकारात्मक विचारांमुळे जीवनातील संकटे कमी वाटतात आणि दैवी संकेत स्पष्ट होतात. प्रत्येक भक्त अनुभवतो की महाराजांच्या कृपेने जीवनातील अडचणी सोप्या होतात. भक्ताच्या मनात उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण होतो. भाग 7. सहावा संकेत आहे सहनशीलता आणि संयम. जीवनात येणाऱ्या अडचणींमध्ये संयम राखणे हे भक्ताच्या आत्मिक विकासासाठी महत्त्वाचे आहे. कानिफनाथ महाराज भक्तांना शिकवतात की प्रत्येक संकट हा आत्म्याला सुधारवण्यासाठी असतो. जे भक्त संयमाने परिस्थिती समोर जातात त्यांना दैवी कृपेचा अनुभव मिळतो. सहनशीलता वाढल्यास जीवनात मानसिक शांती निर्माण होते. प्रत्येक संकेत भक्तांच्या जीवनात स्थिरता आणतो, संकटावर मात करण्याची शक्ती देतो आणि आत्मिक समाधान प्राप्त होते. भाग 8. सातवे दैवी संकेत दयाळूपणा आणि मदत करण्याची वृत्ती. महाराज भक्तांना शिकवतात की इतरांना मदत करणे, दयाळूपणा दाखवणे हे भक्ताच्या आत्म्याचा विकास करतात. जे भक्त मनाने इतरांच्या दुःखात सहभागी होतात त्यांना जीवनात आनंद आणि संतोष अनुभवायला मिळतो. दैवी संकेत या भावनेशी निगडीत आहेत. भक्त जेव्हा स्वतःच्या कर्तव्याचे पालन करतात आणि इतरांना मदत करतात तेव्हा महाराजांच्या कृपेने जीवनात सुख, समाधान आणि मानसिक शांती वाढते. भाग 9. आठवा संकेत आहे आत्मविश्वास आणि धैर्य. कानिफनाथ महाराज भक्तांना शिकवतात की संकटांमध्ये धैर्य आणि आत्मविश्वास राखल्यास प्रत्येक अडचण पार करता येते. भक्त जेव्हा आत्मविश्वासाने कार्य करतात त्यांना महाराजांचे मार्गदर्शन अधिक स्पष्ट दिसते. धैर्याने प्रत्येक अडचणींचा सामना करता येतो आणि जीवनात स्थिरता येते. भक्तांना अनुभवायला मिळते की महाराजांचे संकेत त्यांच्या आत्मविश्वासाला पोषक आहेत. हे संकेत भक्तांना मानसिक ताकद देतात, जीवनातील अडचणींवर मात करण्यास मदत करतात. भाग 10. नववा दैवी संकेत म्हणजे प्रेम आणि भक्तिभाव. भक्तांचे हृदय पूर्ण श्रद्धा आणि प्रेमाने भरल्यास महाराज त्यांच्या कृपेने मार्गदर्शन करतात. प्रेम हा आत्म्याचा पोषण करणारा मुख्य स्तोत्र आहे. जे भक्त प्रेमाने आणि भक्तिभावाने महाराजांची उपासना करतात त्यांना जीवनात प्रत्येक संकट सहज पार पडते. दैवी संकेत हृदयाला स्पर्श करून भक्तांना शांती, समाधान आणि आध्यात्मिक प्रगती देतात. भक्तांचे प्रेम वाढल्यावर त्यांच्या जीवनात प्रकाश निर्माण होतो आणि महाराजांचा दैवी आशीर्वाद स्पष्टपणे दिसतो. भाग 11. कानिफनाथ महाराज त्यांच्या भक्तांना म्हणतात, तुमच्या जीवनात जे काही अडचणी येतात त्या देव तुमच्यासाठी पाठवतो की तुम्ही त्यातून शिकाल आणि प्रगती कराल. संकटे हे दैवी मार्गदर्शन आहे. भक्त जो धैर्याने समोर जातो त्याला यशाची आणि शांतीची प्राप्ती होते. प्रत्येक वेळा जेव्हा तुमचे मन अशांत होते तेव्हा माझ्या नावाचं स्मरण करा. माझा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. हे लक्षात ठेवा की प्रत्येक संकट एक संधी आहे आणि प्रत्येक संधीत देवाची कृपा आहे. जे भक्त मनापासून भक्ती करतात त्याचे मार्ग नेहमी स्पष्ट होतात. भाग 12. महाराज म्हणतात, भक्तांनो, आपले हृदय नेहमी पवित्र ठेवा, नेहमी सत्याचा मार्ग धरावा, अन्यथा भ्रमित होण्याची शक्यता वाढते. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा प्रार्थना करा आणि हृदयाने माझ्याकडे बघा. भक्त जो समर्पणाने माझ्या चरणी येतो त्याला कोणतीही अडचण दूर करता येते. मी प्रत्येक भक्ताच्या जीवनात अशा प्रकारे मार्गदर्शन करतो की त्याचा लाभ त्याला त्वरित कळतो. मन शांत ठेवा, श्रद्धा ठेवून जीवन जगा आणि हे लक्षात ठेवा की प्रत्येक संकटातही देवाची उपस्थिती आहे.
भाग 13. कानिफनाथ महाराज सांगतात, भक्तांनो, जीवनात जेव्हा तुम्ही घाबरता, मन ढसढसत होते, तेव्हा आठवा की मी तुमच्या सोबत आहे. तुमच्या प्रत्येक पावलावर माझा आशीर्वाद आहे. तुम्ही जे काही करत आहात ते योग्य आहे की नाही याची चिंता करू नका. फक्त मन निर्मळ ठेवा आणि निष्ठेने कार्य करा. भक्त जो विनम्रतेने आणि श्रद्धेने माझ्याकडे येतो त्याला माझा प्रकाश दिसतो. प्रत्येक संकटानंतर आनंद आणि समाधान येते. हे लक्षात ठेवा की भक्ताचे मन जेवढे पवित्र, देवाचे प्रेम तेवढे जास्त. या व्हिडिओमधून तुम्हाला नाथ कृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये ओम नमो आदेश लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत. श्री गुरुदेव दत्त.